चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
होय होय होय, मी असं ऐकलंय की तुमच्या बायकोने आबासाहेबाची मारली.
अरे तसं नाही म्हणत, मग याला सिरलिंग पुल्लिंग काय कळतं का नाही रे? माझ्या बायकोने आबासाहेबाला मारलं.
त्या सध्याच्या बायकोच्या तर आहे ना.
मी काय म्हणते, काय गरज होती त्या नवरा बायकोंच्या मध्ये जायची?
अयो अयो,
किती लागले, कस काय लागलं पण?
कशाला गेलता त्यांना आणायला? तात्याला बोलवून आणलंय, मोनाताईला बोलवून आणलंय, परत आबाला बोलवून आणलंय, अख्खं गाव घेऊन आलाय. काय बोकांडी घेऊन बसायचं होतं का काय?
बड़ा भैया, खाली पर मेरे दिमाग की बत्ती नहीं जलती, तुम्ही कुछ सोचो खुशबू.
तुमचं हल्ली लक्ष नसतंच माझ्याकडे.
अरे तुझ्याकडे नाही लक्ष, मग कोणाकडे लक्ष द्यायचं? माझं लक्ष तुझ्याकडे असतं. ते आपलं काय तसलं इतरांसारखं नसतं. एक जे करायचं ते मनापासून करायचं, असं वरवरची गोष्ट करायची नाही. नाही तर ते नाही माहिती आहे की जीव लावला तुला फाल तू, स्वारी म्हणालीस मला काल तू, झालं गेलं विसरून जा तू, रूप तुझं तू चुलीत घाल तू.
बाबा लय मार लागलाय डोक्याला, डोकं नसलेल्या माणसालाच लागतो मार.
तुला एवढं टेन्शन येतं ना, जा मग ते एकदा आबाला जाऊन सॉरी बोलून ये.
मी का बोलाय जाऊ? मी का जाऊ? तुम्ही जावा, मला लय भ्या वाटतंय त्याच.
तुम्ही असं भाई भांडणच करू नका. असं बी आता उन्हाळा सुरू झालाय, लोकांचे लग्न व्हाले तर मग मोह म्हणणं असं आहे की तुम्ही दोघ जण लग्न करा आणि हेच भांडणं तुम्ही घरात करा.
सुक्या, एक काम कर, तूच लग्न कर आणि तूच संसार कर, मला नको.
अरे मी कुत्री सोबत लग्न करा आणि डुकरा सोबत करेन, मग इच्छा नाही करणार.
जगे जीवनाचे सार सार. प्रवाशांना सूचना, कृपया शब्दांकडे लक्ष असू द्या. जगे जीवनाचे सार गाव जाणून सत्वर, जैसे ज्याच्या कर्मा तैसे फळ द्या तो रे ईश्वर.
आता एकच काम कर, डायरेक्ट आबासाहेबांकडे जा, त्यांचं गेल्या गेल्या पाय धर, चुकलं माफ करा असं म्हणायचं.
नाही, हे बरोबर आहे बरं का. मी आता डायरेक्ट आबासाहेबाकडे जातो आणि त्यांचं धरतो.
काय
पाय म्हणलं, पाय
पाय होय.
मायला तरी बी नाही ऐकलं तर काय करायचं? सणा सणा दोन वाजवायच्या.
काय काम काढलं बोल?
अहो ते म्हणले आबाला एवढं लागलंय, काय तर खायला घेऊन जा.
खायला?
खायला कुठं पडलं काय?
काय चॉकलेट आणलं काय?
नाही नाही, बिस्किटचा पुडा आणला ना आबा.
हा बिस्किटचा पुडा?
हा क्रीमचा आहे आबा.
अरे अच्छा, क्रीमचा आहे. अरे मला डायबिटीस आहे, क्रीम खात नाही मी.
मला वाटलं होतं बरं का आबा, म्हणून मी सगळे क्रीम खाऊन घेतले, फक्त बिस्किट दिलं.
chandal chaukdi, chandal chaukdi.